बारा बारा वाजेपर्यंत बोहण्या होत नाही, हाताला काम मिळत नाही. शनिवार शनिवार बाजारामध्ये कामगारांची प्रचंड गर्दी असते, कोणाच्या हाताला काम मिळत नाही, रोजगार नाही, उद्योग नाही, कारखाने नाही, प्यायला पाणी नाही, रात्री लाईट पण नाही. बारा बारा तास परभणीची लाईट गायब असते. तेव्हा येणाऱ्या सव्वीस तारखेला आदरणीय महादेवजी जगन्नाथ जानकर यांना विजयी कराल तर विकास गंगा आपल्या दारी येईल. आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी महादेवजी जानकर यांना आपला छोटा भाऊ मानला आहे. मोठा भाऊ छोट्या भावाच्या मदतीला धावून येणारच. थोडे डाव्या बाजूचे कार्यकर्ते थोडे आम्हाला जागा द्या प्लीज.
हॅलो, काय करायचं? आपली गाडी लावायची.
निघाली रस्त्याची गिट्टी, वाजवा आता शिट्टी. परभणी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत असलेले लोकप्रिय उमेदवार भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांचे छोटे भाऊ महादेवजी जगन्नाथ जानकर यांना आपल्या अमूल्य मत देऊन विजयी करा. गेल्या दहा वर्षामध्ये परभणीत काहीच नाही आलं, कारखाने नाही, उद्योगधंदे नाही, मेडिकल कॉलेज आलं म्हणतात, पण त्यात चौऱ्याऐंशी लोक नांदेडचे आहेत. आम्हाला काय मिळालं? बाबाजीचा पिल्लू. येणाऱ्या सव्वीस तारखेला विचार करून मतदान करा. रमजान असो, होळी असो, दिवाळी असो, बकरी ईद असो, परभणीत लाईट कधीच नसते. परभणीमध्ये ट्रान्सफॉर्मर कधीच वेळेवर मिळत नाही, लोकांना प्यायला वेळेवर पाणी मिळत नाही, रस्ते नाही, आरोग्य सुविधा नाही. परभणीच्या लोकांनी फक्त मतदान करून निवडून आणायचं आणि यांनी मात्र कोणतंच काम करायचं नाही. माझ्या व्यापारी बांधवांच्या बारा बारा वाजेपर्यंत बोहण्या होत नाहीत. माझ्या व्यापारी बांधवांच्या बारा बारा वाजेपर्यंत बोहण्या होत नाही. तेव्हा येणाऱ्या सव्वीस तारखेला विचारपूर्वक मतदान करा. एकच नारा, शिट्टीवरती मग बटन दाबून त्यांना विजयी करा. आणि रोड केली परभणीच्या रोड केली.
शिट्टी वाजवा जोरात शिट्टी. सबका साथ सबका विकास, विश्वास सबका जीतेंगे, चाहे जान चली भी जाए जानकर जी को लाएंगे. बोलो जयकारा, बोलो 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 जयकारा. भारत के हर नौजवानों को हमने ललकारा. सबका सबका साथ सबका विकास, विश्वास सबका जीतेंगे, चाहे जान चली भी जाए जानकर जी को लाएंगे, चिट्ठी को जितवाएंगे. बोलो जयकारा, बोलो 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 जयकारा.